पिंपळगाव काळे येथील शासकीय जमिनीवर अवैधरित्या टोलकाटा बांधकाम, तक्रार दाखल करून सुद्धा जळगाव जामोद तहसीलदार तसेच प्रशासनाचं दुर्लक्ष. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील सरकारी मालकीची जमीन गट नंबर दोनशे नऊ क्षेत्र सहा आर या शासकीय जमिनीवर अवैधरित्या टोलकाटा बांधकाम केले असून याबाबत जळगाव जामोद त्यावेळच्या तहसीलदार शीतल सोलाट यांच्याकडे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तक्रार दाखल गजानन उत्तमराव येवले राहणार पिंपळगाव काळे यांनी तक्रार दाखल केलेली आहे. यावर आजपर्यंत तहसीलदार जळगाव जामोद यांनी गैर अर्जदार नरेश छगनलाल कोठारी राहणार पिंपळगाव काळे यांनी केलेल्या अवैधरित्या शासकीय जमिनीवर केलेल्या अतिक्रमण कायमस्वरूपी हटवण्यासाठी कायदेशीर कारवाई आजपर्यंत केली नाही. तसेच सुनावणी संदर्भात कार्यालयीन टिप्पणी, अहवाल निरीक्षण व अंतिम आदेश या कागदपत्रांच्या प्रती माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत मागणी केली असता माहिती पुरवली नाही. हा माहिती अधिकार कायद्याचा भंग केला आहे. तसेच अर्जाची दखल न घेता अंतिम आदेश सुनावणी केलेली नाही. का कायदेशीर कारवाई केली नाही, का माहिती अधिकारनुसार माहिती का पुरवली नाही याची सत्य माहिती घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे याबाबत काही नवल नाही. वरून स्पष्ट होते की कुठेतरी पाणी मुरत आहे. कायदेशीर कारवाई न केल्यास वरिष्ठ पातळीवर तक्रार करावी लागेल असे तक्रारदार यांचे म्हणणे आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी मिळून शासकीय जमिनीवरील अवैधरित्या टोलकाटा बांधकामावर कारवाई करण्यास टाळाटाळ केलेली आहे. यावरून स्पष्ट होते की संबंधित अधिकाऱ्यांची मिलीभगत दिसत असून संबंधित अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने शासन निर्णयानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई करावी.